बाजार सावंगी, सुलतानापूर, बोडखा परिसरातील विना कर्जदार सेवा सोसायटी शेतकऱ्यांना जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने नवीन कर्ज वाटप करण्याची मागणी बाजार सावंगी येथील शेतकऱ्यांनी बँकेचे उपाध्यक्ष किरण डोणगावकर यांच्याकडे केली आहे. आमचे प्रतिनिधी सय्यद लाल यांनी निवेदनकर्त्यांशी चर्चा देखील केली आहे. पाहुयात.
औरंगाबाद तथा छत्रपती संभाजीनगर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक बाजार संघ या शाखेच्या अंतर्गत 8 संस्था कार्यरत असून या ठिकाणी बाजार संघ सोसायटीच्या वतीनं या सोसायटीचं कार्यक्षेत्र जवळजवळ 7 ते 8 गावं असून गेल्या अनेक वर्षापासून संस्थेचे जवळजवळ 2000च्या आसपास सभासद आहे, परंतु त्यापासून जे काही संस्थेचे बिगर कर्जदार सभासद आहे जवळजवळ 1000 ते 1100 सभासद कर्जापासून आज रोजी वंचित आहे आणि दैनंदिन कामकाजामध्ये त्यांचा दर वारंवार आम्हाला कर्ज मिळालं पाहिजे म्हणून त्यांची विचारणा होते. आणि या सभासद असल्याकारणानं यांना यापूर्वीच जे काही संस्थेचं वार्षिक पंचवार्षिक कमपत्रक असतं, या कमपत्रकामध्ये त्यांना सभासद असल्याकारणानं त्यांना मंजुरी आहे, परंतु अद्यापर्यंत बँक असो किंवा शासन असून यांना कर्जाचं वाटपाच्या बाबतीमध्ये कुठल्या प्रकारची कारवाई झालेली नाही. परंतु या सभासदाची दैनंदिन काम करत असताना त्यांना कर्जापासून वंचित असल्यामुळे सतत सतत ती त्यांची मागणी आहे. आणि आतापर्यंतच्या आपल्या या खुलताबाद तालुका असेल, फुलंब्री तालुका असेल किंवा जिल्ह्याचं जे काही कार्यक्षेत्र आहे चौकशीखाली आणि ती बरेचसे सभासद यापासून वंचित आहे आणि त्यांना या पीक कर्जापासून ते वंचित राहू नये अशी शासनाने आणि बँकेने काळजी घ्यावी अशी एक शेतकऱ्यांच्या वतीनं एक सर्वस्वी विनंती आहे.